हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning dot com या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी यामध्ये विषय मराठी पहिली कविता आहे. त्या कवितेवर एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. ती प्रश्नपत्रिकेतील प्रश्न पाहूयात. कवितेचा चांगला अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवता येईल. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे एक ते दोन वाक्यात लिहा. तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येकासाठी तुम्हाला दोन गुण आहेत. एकूण आठ गुणांचा हा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, कवितेत कोणत्या नैसर्गिक गोष्टीचा उल्लेख आहे? दुसरा प्रश्न आहे, कवितेत कवी कोणत्या देशाबद्दल बोलत आहे? प्रश्न तिसरा आहे, कवितेत बलसागर म्हणजे काय? चौथा प्रश्न आहे, कवितेत कवी देशासाठी कोणत्या गोष्टीची इच्छा व्यक्त करतात? चार प्रश्न सोडवायचे आहेत, प्रत्येकाला दोन गुण, एकूण आठ गुण आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. तीनपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रत्येकाला तीन गुण, एकूण सहा गुण आहेत. पहिला प्रश्न आहे, कवीला भारत बलसागर का व्हावा असे वाटते? प्रश्न क्रमांक दोन आहे, कवितेत कवीने देशातील लोकांसाठी कोणत्या मूल्यांचा उल्लेख केला आहे? तिसरा प्रश्न आहे, कवितेत आकाशा एवढी उंची याचा अर्थ काय असू शकतो? असे तीनपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रश्न तिसरा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये चारपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. प्रत्येकासाठी तीन गुण, एकूण सहा गुणांचा हा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, कवितेत कवीने सागर आणि पर्वत यांचा उल्लेख का केला असावा? प्रश्न दुसरा आहे, तुमच्या मते कवितेतील बलसागर भारत ही संकल्पना आजच्या काळात कशी साकार होऊ शकते? प्रश्न तिसरा आहे, कवितेतील कवीचा देशप्रेमाचा भाव तुम्हाला कसा वाटला? शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चार, या कवितेतून तुम्हाला कोणता संदेश मिळाला? अशी चार प्रश्नापैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.